शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार sanjay raut यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकानं सध्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवून दिली. पत्रचाळ घोटाळा प्रकरणी 100 दिवस आर्थर रोड कारागृहात असताना sanjay raut यांनी हे पुस्तक लिहिलं. या पुस्तकात राऊतांनी अनेक धक्कादायक दावे केल्याने हे पुस्तक चांगलंच गाजतंय. एका फोनवर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अमित शाह यांना कसं वाचवलं, sharad pawar यांच्या पुढाकारानं गुजरातचे मुख्यमंत्री असताना Narendra modi यांची अटक कशी टळली याचं रसभरीत वर्णन राऊतांनी या पुस्तकात केले. या पुस्तकात नेमकं काय दडले जाणून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. या पुस्तकात शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे यांनी Modi आणि अमित शाह यांना केलेल्या मदतीची सविस्तर मांडणी करण्यात आली. गुजरात दंगलीमध्ये अमित शाह यांचं नाव आल्यानंतरनं ते अडचणीत सापडले. केंद्रात तेव्हा युपीएचं सरकार होतं आणि दंगलीतील काही निर्घृण गुन्ह्यांचा तपास सोपवण्यात आला होता सीबीआयकडे. अमित शाह हे मोदींचे खास, पण मोदींना त्यांना मदत करता येत नव्हती. अमित शाह गुजरातमधून तडीपार होते. सीबीआयने फास आवळल्याने त्यांच्या तात्पुरत्या जामिनाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. त्यावेळी कोणीतरी सुचवलं, अशा संकटात एकच माणूस मदत करू शकतो, ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. पण एके दिवशी भरदुपारी ते छोट्या जय शाह यांना घेऊन मुंबई विमानतळावर उतरले. विमानतळावरून टॅक्सी पकडून ते मातोश्रीवर दाखल झाले. पण कडक सुरक्षेमुळे अमित शाह यांना अडवण्यात आलं. दुसऱ्या दिवशी अमित शाह पुन्हा एकदा मातोश्रीवर आले. संध्याकाळी ठरलेल्या वेळी बाळासाहेब व त्यांची भेट झाली. गुजरात दंगलीतील हिंदुत्वासाठी केलेल्या कामाची शिक्षा आपण व आपले कुटुंब भोगतोय असं दर्दभरी कहाणी शहांनी शिवसेना प्रमुख यांना सांगितली. मी अडचणीत आहे, अमुक न्यायमूर्तींसमोर केस सुरू आहे, तडीपारी आहे वगैरे वगैरे अशी कैफियत अमित शाह यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्यासमोर मांडली. त्यानंतर अमित शाह हे बाळासाहेब यांना म्हणाले, आप बात करेंगे तो न्यायमूर्ती आपकी बात सुन लेंगे, तुमचा शब्द ते खाली पडू देणार नाहीत. त्यानंतरनं बाळासाहेब ठाकरे यांनी मनोहर जोशी यांच्या फोनवरून अमित शाह यांचे प्रकरण ज्यांच्याकडे होते त्यांना फोन केला. त्यांचे शेवटचे वाक्य होते, तुम्ही कोणत्याही पदावर असाल पण तुम्ही हिंदू आहात हे विसरू नका. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांच्या एका फोनने अमित शाह यांच्या राजकीय वाटचालीतील बहुतेक अडथळे दूर झाले. अमित शाह यांनी पुढं काय केले हे साऱ्या जगाला माहिती. मात्र शिवसेना आणि ठाकरे कुटुंबियांशी ते निर्घृणपणे वागल्याची भावना या पुस्तकातून व्यक्त करण्यात आली. दुसरा किस्सा Modi यांच्याबद्दल आहे. Modi गुजरातचे मुख्यमंत्री असताना केंद्रात युपीएचं सरकार होतं. Modi विरुद्ध केंद्र असा वाद सुरू होता.
गोध्राकांड सीबीआयकडून चौकशांचा ससेमिरा लागला होता. चौकशी आणि कारवाईची बंदूक मुख्यमंत्री मोदींपर्यंत वळली. Narendra modi यांना अटक होईल असं वातावरण तेव्हा निर्माण झालं. त्यावेळी त्यांचे राजकीय मतभेद असतील, पण लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या कोणत्याही मुख्यमंत्र्यांना अटक करून तुरुंगात टाकणं हे योग्य नाही, असं परखड मत sharad pawar यांनी एका कॅबिनेटमध्ये व्यक्त केलं. शरद पवारांच्या या भूमिकेला अनेकांनी मूक संमती दिली आणि त्यामुळे मोदींची अटक टळली असा दावा या पुस्तकातून करण्यात आला. मोदींनी या उपकाराचं स्मरण पुढं किती ठेवलं असा सवालही राऊत या पुस्तकातून करताना दिसतात. अमित शाह हे एका खून प्रकरणात आरोपी होते. त्यानंतर त्यांना तडीपारही केलं गेलं होतं. त्यांना जामीन देण्यास सीबीआयच्या विशेष पथकाचा विरोध होता. त्या पथकात एक महाराष्ट्र केडरचे अधिकारी होते. त्यांचा तर शहांना जामीन देण्यास कडवा विरोध होता. त्यावेळी Modi यांनी पवारांना विनंती केली आणि पवारांनी त्यांच्या स्वभावानुसार मदत केली. शहा यांना एका प्रकरणात जामीन मिळाला अशी आठवणही या पुस्तकात आहे. बरं, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.